नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये येऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलंय. या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार सीमा हिरे यांना मिळत असलेल्या वाढत्या पाठिंब्यामुळे त्यांच्या विजयाची शक्यता अधिकच बळकट होत चालली आहे. विशेषतः अखिल भारतीय ओबीसी सेवा संघानं त्यांना दिलेला पाठिंबा हा त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा मानला जातोय. ओबीसी सेवा संघ ही महाराष्ट्रातील एक प्रभावशाली संघटना आहे आणि तिचा पाठिंबा मिळाल्याने सीमा हिरे यांच्या प्रचाराला मोठी बळकटी मिळणार आहे. संघटनेच्या विविध आघाड्या, कर्मचारी आघाडी, विद्यार्थी आघाडी, महिला आघाडी, शेतकरी आघाडी आणि ऑल इंडिया गोरबंजारा समाज संघटना यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर मतदारांपर्यंत पोहोचता येणं शक्य होणार आहे. हे सर्व घटक एकत्रितपणे काम करून मतदारांना हिरे यांच्या कामाची आणि त्यांच्या दूरदृष्टीची ओळख करून देण्याचं काम करतील. सीमा हिरे यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये मतदारसंघाच्या विकासासाठी नेहमीच प्रामाणिकपणे प्रयत्न केले. त्यांनी विविध विकास कामे हाती घेतली आहेत आणि त्यांच्या कामाचा थेट परिणाम मतदारांच्या जीवनावर झाला आहे. त्यांची हीच कामगिरी त्यांच्यासाठी सर्वात मोठी ताकद ठरणार आहे. ओबीसी सेवा संघाचा पाठिंबा मिळाल्यानं त्यांच्या या ताकदीमध्ये आणखीन भर पडली आहे. या निवडणुकीमध्ये सीमा हिरे यांच्यासमोर आव्हाने नक्कीच असतील, परंतु त्यांना मिळत असलेल्या पाठिंब्यामुळे आणि त्यांच्या स्वतःच्या कामाच्या बळावर त्या या आव्हानांना यशस्वीरित्या तोंड देतील अशी अपेक्षा आहे. ओबीसी सेवा संघाचा पाठिंबा हा त्यांच्या विजयाचा मार्ग अधिकच सुकर करणारा ठरणार आहे. सर्व समाज घटकांकडून मिळत असलेल्या प्रतिसादावरून असं दिसून येत आहे की सीमा हिरे या पुन्हा एकदा विजयी होऊन मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी सज्ज आहेत.
महाराष्ट्र ओबीसी महासंघाच्या वतीने आज या नाशिक पश्चिम मतदारसंघात इथे पाठिंबा देण्यात आलेला आहे. त्याबद्दल सर्व समाज बांधवांचा आणि प्रमुख नेत्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. खरं तर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे आमचे नेते आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही काम करत असतो. त्यांनी तुम्ही बघितलं असेल की ओबीसी महामंडळ असेल, ओबीसीसाठी विविध निर्णय असतील, हे गेल्या काही काळात त्यांनी घेतलेले आहेत आणि बऱ्याच लोकांशी चर्चा केल्यानंतर आज प्रत्येक मतदारसंघात आपले पाठिंबा हे जाहीर करत आहेत. त्याबद्दल मी सगळ्या समाज बांधवांचं खूप मनापासून आभार मानते, कारण या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात ओबीसी घटक हा सुद्धा इथे आहे आणि त्यामुळे आपल्या या पाठिंब्याने निश्चितच सर्व जे आपले समाज बांधव या पश्चिम मतदारसंघात राहतात ते सर्वजण या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या बाजूने कौल देतील याची मला खात्री आहे. तुम्ही असा हा पाठिंबा दिल्याबद्दल सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. प्रत्येकजण आपल्या नातेवाईक असतील, परिवार असतील, या सगळ्यांपर्यंत हा संदेश पोहोचवा एवढी विनंती करते. धन्यवाद.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.